आज आपण आलो आहोत दादर चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेण्यासाठी आणि सहा डिसेंबरची तयारी बघण्यासाठी. हे बघा मित्रांनो, दादर हे फुल मार्केट. फाय जे आल्यापासून असे पक्षी दिसतच नाही बघा. जायचं असेल तर हे शिवाजी पार्क आहे आणि इकडं जायचं असेल तर हे चैत्यभूमीचं आहे. हे बघा मित्रांनो, आपण आलो चैत्यभूमीला. आता चला आपण दर्शन घ्यायला जाऊया. चला. हे बघा मित्रांनो, आता दीपक हवा जळती मशाल चालूच आहे चोवीस तास. चैत्यभूमी दिसते का तुम्हाला शिवाजी पार्कला? चला आतमध्ये जाऊन बघू. हे बघा मित्रांनो, तयारी खूप म्हणजे खूप म्हणजे जोरासोरामध्ये चालू आहे बघा. हे बघा मित्रांनो, महामानवाला अभिवादन करण्यासाठी पूर्ण देशभरातून लोक येत आहेत. हे बघा मित्रांनो, सगळीकडे लावण्यात आले, म्हणजे यावर्षी फुल तयारी आहे. बस व्हॅनिटी व्हॅनचा सुविधा केली याच्यात. हे बघा मित्रांनो, जे गावावरून आलेले आहे देशभरातनं त्यांच्यासाठी जेवणाची सुविधासुद्धा इथं केलेली आहे. तुम्ही बघ, पाण्याची सुविधासुद्धा केलेली आहे. मुंबई महानगरपालिकेतर्फे भोजन मंडप म्हणजे भोजनालय. समोर दिसतंय ना बांबू लटकलेले, ते सगळे स्टॉल आहेत मित्रांनो. स्टॉल म्हणजे दिसतंय पोलीस निरीक्षक ते हे आहे की जिथं कोणी हरवलं असेल तर तिथं जाऊन सांगायचं की आमचं आमचं हे हे हरवलं आहे. हे इथं महानगरपालिकेचे कर्मचारी पण आहेत, काम करतात ते. मोठमोठे मंडप आहेत, ती चार चार बांधतात, दरवर्षी बांधतात. या आणि दहा दहा बांधले तरी ते कमी पडतील. सहा डिसेंबरची तयारी, महामानवाला अभिवादन करण्याची तयारी खूप जोर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघू शकता तुम्ही. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण आलो आहोत चैत्यभूमी, दादर चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेण्यासाठी आणि सहा डिसेंबरची तयारी कुठपर्यंत पोहोचली कुठपर्यंत नाही बघण्यासाठी. आज दोन डिसेंबर, मी आता आहे सध्या शिवाजी पार्कमध्ये. तुम्ही बघू शकता किती तयारी झाली आहे. हे बघा, तयारी अजून चालूच आहे. एक तारखेपासून गावावरनं लोकं आलेत आणि येणं चालूच आहे. ते गा बाहेर देशातनं, गावावरनं, पूर्ण देशभरातनं लोकं येणं चालूच आहे. तुम्हाला दाखवले दाखवतो मी सगळं. तर चला आपण तयारी किती झाली ते पण बघू आणि लोकं किती आले काय आले ते पण दाखवू आणि दर्शन पण घेऊ बाबांचं. चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. चलो. हे बघा मित्रांनो, दादर हे फुल मार्केट, सगळ्यात फेमस मार्केट दादरचं फुल मार्केट. चला आता आपण जाऊया चैत्यभूमीच्या दिशेने. चला चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कच्या दिशेने चला. हे बघा मित्रांनो, दादरचा कबूतरखाना आपण जवळून दाखवूया. चला, किती छान बघा, किती छान दिसतंय. फाय जे आल्यापासून असे पक्षी दिसतच नाही बघा, किती सुंदर आहे. चला जवळून दाखवूया. हे बघा मित्रांनो, फेमस कबूतरखाना.
चला आपण जाऊया आता चैत्यभूमीच्या दिशेने. या समोर मंदिर मामा पण आहेत. चला. हे बघा मित्रांनो, बॅनर वगैरे लावणं तयारी चालू आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला माझ्यासारखा प्रश्न पडला असेल की हे निळे फेटे जे निळे लावले झेंडे ते इथेच एकाच रोडवर का लावलेत? कारण रोड हा प्रत्येक रोडापासून आपण चैत्यभूमीला जाऊ शकतो, पण त्यांनी याच रोडला यासाठी लावलेत कारण हा रोड सरळ सरळ चैत्यभूमीला जातो. त्यामुळं हे तुम्हाला निशाणी आहे की तुम्ही इथून डायरेक्ट सरळ चैत्यभूमीला जाऊ शकतात, म्हणून हे जे जे निळे लावले ते इथं यासाठी लावलं आहे. हे बघा मित्रांनो, हाच तो रोड आहे जिथून सगळं जाम बिम गाड्या बिड्या सगळ्या बंद केल्या जातात. आठ डिसेंबरच्या वेळी पूर्ण जाम होतं मित्रांनो हे. तर चला जातोय आपण चैत्यभूमीच्या दिशेने. समोर सरळ सरळ चैत्यभूमी आहे. तर चला. प्रकाशभाई मोहाडीकर चौक. हे बघा, जे बाबासाहेबांसंगती फोटो लावतात चुकीचं आहे. त्यांना सहा डिसेंबरच्या तरी वेळी सोडा ना बाबासाहेबांना एकटं, काय गरज आहे त्यांच्या संगती फोटो काढायची. हा तोच रोड आहे, इथून शिवाजी पार्कला पण जाता येतं आणि चैत्यभूमीला पण जाता येतं. तर आता आपण आधी चैत्यभूमीला जाणार, नंतर शिवाजी पार्कला जाणार. चला. हे बघा मित्रांनो, हे मध्ये सर्कल आहे. तर या साईडला जायचं असेल तर हे शिवाजी पार्क आहे आणि इकडं जायचं असेल तर हे चैत्यभूमीचं आहे. तर तिकडेच आपण चैत्यभूमीकडे जाणार, नंतर शिवाजी पार्कला जाणार आहे. हे बघा बॅनर वगैरे लावणं चालू आहेत Mahaparinirvan दिनानिमित्त. तर चला आपण निघूया. हे बघा मित्रांनो, स्टॉल वगैरे लावणं चालू आहे. इथं जेवण वगैरेची तयारी होणार आहे वाटते. खूप जोरदार तयारी चालू आहे. चला तुम्हाला दाखवेल मी तयारी. तयारी इथं पण चालू आहे आणि चैत्यभूमीला पण चालू आहे आणि शिवाजी पार्कमध्ये पण चालू आहे. तुम्हाला मी सगळ्या तयारी दाखवणार आहे. आज पहिला दिवस आहे तयारीचा, बघू किती आहे. आज दोन तारीख आहे, मी एक तारखेला नाही येऊ शकलो तर दोन तारखेला आलो आहे. तर चला बघू किती तयारी आली, काय आली. चलो, हे बघा समोर चैत्यभूमी. चला, हे बघा मित्रांनो, तयारी सुरू झाली आहे. बॅनर वगैरे लावणं, राजकीय पक्ष किंवा कार्यकर्ते अनुयायी यांचं बॅनर लावणं चालू आहे. चला या बघा समोर चैत्यभूमी, तर चला जाऊया. हे बघा अनुयायींची तयारी म्हणजे सहा डिसेंबरची तयारी चालूच आहे. आणि कार्यकर्ते बाबासाहेबांचे नातू यांचे बॅनर लागलेत. चला जाऊया पुढे पुढे. तयारी बघा जोरासोरात चालू आहे. अशोक स्तंभ या गावावरून लोक एक तारखेपासून येणं येणं सुरुवात केली आहे, बघू शकता. मित्रांनो, कत दीप भव यामध्ये जळती मशाल आहे. हे बघा, हे अशोक स्तंभ आहे आणि जी मशाल दिसते ती चालूच असते चोवीस तास. चला आता आपण जाऊया दर्शन घेण्यासाठी. चला, हे माता रमाई त्यागमूर्ती माता रमाईच्या नावाने गार्डन बनवले बाजूलाच्या चैत्यभूमीच्या. इथं नंतर येऊ आपण. चला तर चला मित्रांनो, तुम्हाला आता मी दाखवतो सगळ्या बाबासाहेबांचे फोटो, पुस्तकं, त्यांचं मूर्त्या वगैरे सगळं दाखवतो मी. तर चला व्हिडिओ सुरू करूया. चलो तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया चैत्यभूमीच्या आतमध्ये दर्शन घ्यायला. चला, हे बघा मित्रांनो, ही चैत्यभूमीचा निर्माण बाबासाहेबांचे पुत्र यशवंतराव आंबेडकर म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर यांनी तयार केलं होतं. हे बघा मित्रांनो, व्हिडिओ काढू दिला नाही आतमध्ये, कारण ते परमिशन नाही आतमध्ये व्हिडिओ काढायचे. बघा मित्रांनो, इथं गौतम बुद्धाची मूर्ती पण आहे आणि इथं बघा कोरीव काम खूप म्हणजे खूप छान आहे. इथं बघा काम चालू आहे.
आज दोन तारीख आहे, अजून बरेच दिवस बाकी आहेत. अजून बरेच दिवस नाही, अजून चार दिवस बाकी आहेत. सहा डिसेंबरला, पाच डिसेंबरला हे सगळं काम फिनिश होणार आहे. पाच पण नाही, चारला फिनिश होणार आहे सगळं काम, म्हणून तयारी लवकर लवकर करतात. तुम्ही बघू शकता किती छान. आता समता सैनिक पण तुम्हाला दिसतात आहेत जागोजागी. पोलीस बंदोबस्त पण दिसेल तुम्हाला हळूहळू.
हे बघा मित्रांनो, सामान वगैरे सगळं आणणं चालू आहे.
बघा, या फळ्या वगैरे आणून ठेवल्यात.
एक तारखेपासूनच तयारी सुरू झाली आहे आपल्या सहा डिसेंबरची.
खूप म्हणजे खूप जोराशोरात काम चालू आहे सहा डिसेंबरची तयारी. चला आता आपण पुढे जाऊया. अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जा. आपण आता गार्डनमध्ये मित्रांनो, डॉ रमाबाई त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर गार्डन. हे बघा, तिकडे चैत्यभूमी दिसते का तुम्हाला? समुद्राच्या किनारी बाबांनी अखेरचा अभिवादन करण्यात आलं. हे बघा समुद्र. सो फायनली गाईज आपण दर्शन वगैरे घेतलं आहे बाबांचं. तर आता आपण चाललो आहे शिवाजी पार्कच्या दिशेने. बघू किती तयारी झाली, काय झाली ते तुम्हाला दाखवतो मी. तर चला आपण निघूया. हे बघा मित्रांनो, आपण आलो आहे शिवाजी पार्कला. तर चला आतमध्ये जाऊन बघू तयारी वगैरे. हे बघा मित्रांनो, तयारी खूप म्हणजे खूप म्हणजे जोरासोरामध्ये चालू आहे बघा. हे बघा, या टेम्पोमध्ये बाथरूम वगैरे आणलेत. बघू शकता मित्रांनो, बाथरूमची तयारी म्हणजे सगळी स्वच्छतागृह वगैरे सगळं आणणं चालू आहे. सदा जे गावावरून येतात त्यांच्यासाठी राहण्यासाठी पंखे वगैरे, लाईट वगैरे सगळं लावले. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा मित्रांनो, सगळीकडे लावण्यात आले. म्हणजे यावर्षी फुल तयारी आहे, बघू शकता. चला तुम्हाला बाकीचं दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, महामानवाला अभिवादन करण्यासाठी गावावरनं, पूर्ण देशातनं, पूर्ण जगभरातनं लोक येत आहेत आणि त्यांची सुरुवात पण झाली आहे. आज दोन डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. अजून चार दिवस बाकी आहे. एक तारखेपासूनच लोक यायला सुरुवात होते.
आणि बघा सुविधा पण छान केली आहे येणाऱ्या बघा अनुयायांसाठी, भीम अनुयायांसाठी. बघा पंखे वगैरे लाईट वगैरे सगळं लावणं चालू आहे ते बघा, झूम करून दाखवतो. इथं पंख्याचं काम चालू आहे, बघू शकता. तर चला अजून तुम्हाला कुठे कुठे तयार झाले ते सगळं दाखवतो मी. चला हे बघा मित्रांनो, त्या स्वच्छतागृहाचं काम चालू आहे म्हणून इथे बी एम सीने स्वच्छतागृह बस व्हॅनिटी व्हॅनचा सु सुविधा केली. याच्यात पाणी वगैरेची सुविधा वाटते. या वर्षी खूप म्हणजे खूप मागच्या वर्षीपेक्षा जास्त सुविधा दिसतीये. तुम्हाला दाखवतोच मी काय काय होतंय काय काय नाही होत. चला, प्रत्येकाचे स्टॉल लागणं सुरू होत आहे. इथं सरकारने सुविधा केली, म्हणजे सगळी सुविधा सरकारच करते, असं नाही की कोणी करते. काही काही राजकीय पक्ष असतात, काही काही संस्था असतात. हे बघा, ही सुविधा एकदम परफेक्ट करतात हे. हे बघा मित्रांनो, जे गावावरून आलेले आहेत देशभरातनं त्यांच्यासाठी जेवणाची सुविधासुद्धा इथं केलेली आहे. तुम्ही बघू शकता, पाण्याची सुविधासुद्धा केलेली आहे. म्हणजे म्हणजे खूप म्हणजे खूप सुविधा इथं चालू आहे बघा मित्रांनो. महाराष्ट्र सरकार खूप म्हणजे खूप हे करतायत मुंबई महानगरपालिकेतर्फे. तुम्हाला दाखवतो मी, एक समोर दिसतंय ना बांबू लटकलेले, ते सगळे स्टॉल आहेत मित्रांनो. स्टॉल म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, फोटो वगैरे बाबांचे, कॅलेंडर, मूर्त्या, फोटोज, असं वेगवेगळे स्टॉल असतात. ते स्टॉल लावतात इथं. काही काही राजकीय पक्षाचे असतात, काही काही समाजसुधारकाचे असतात, असे वेगवेगळे स्टॉल असतात, तुम्ही बघू शकता. म्हणजे दिसतंय पोलीस निरीक्षक ते हे आहे की जिथं कोणी हरवलं असेल तर तिथं जाऊन सांगायचं की आमचं आमचं हे हे हरवलं आहे. मग ते शोधून काढतात, माईकमध्ये अनाऊन्समेंट करतात, कोणी जिथं असेल तिथं या, त्या तिथे त्या ठिकाणी येऊन भेट द्या असं सांगतात. इथं महानगरपालिकेचे कर्मचारी पण आहेत, काम करतात ते. बाथरूम वगैरेची सुविधा करत असतील. म्हणजे खूप म्हणजे खूप सुविधा चालू आहे. आज दोन तारीख आहे, दोन तारखेला बघा किती सजावट केली आहे. सजावट म्हणजे काम चालू आहे यांचं, स्टॉल वगैरे लावणं. चला तुम्हाला पुढून दाखवतो. सफाई कर्मचारी साफसफाई करतात गार्डनमध्ये, शिवाजी पार्कमध्ये. हे तीस नोव्हेंबर का एकोण एकोणतीस अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सगळं सरकारच्या हातामध्ये जातं गार्डन. गार्डन तर सगळं सरकारचंच आहे म्हणा.
पण ते हे करतात, काम सुरू करतात सहा डिसेंबरची तयारी. बघा स्टॉल बांधणं चालू आहे. चला आता आपण दुसरीकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो मी आरोग्य व्यवस्था. हे बघा मित्रांनो, इथं मनोजभाई संसारे माहितीत ना, त्यांचं इथं हे जेवण भोजनालय लागतं आणि इथं त्यांचा स्टेज लागतो गाणे वगैरेचा. मा महामानवाला विनम्र अभिवादन करतात. आणि इकडं पण स्टॉल लागतात, इकडं पण जेवणा वगैरेचे स्टॉल, चाय वगैरे, बिस्किट बिस्किट सगळे स्टॉल इकडं लागतात. काम चालूच आहे, बघू शकता. तुम्हाला दाखवतो स्टॉल वगैरे लागणं सुरू, स्टॉल म्हणजे बांधणं चालू आहे, अजून लागणार तर नाही, लागणार चार तारखेपासनं. तुम्हाला दाखवेल मी. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण दोन तारखेला ब्लॉग काढतोय, तर आपण आता चार तारखेला येणार आहे डायरेक्ट हा ब्लॉग. आणि चार तारखेला पूर्ण अपडेट देणार, काम कितपर्यंत पोहोचतंय कितपर्यंत नाही. हे बघा मुंबई, हे बघा मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेतर्फे भोजन मंडप म्हणजे भोजनालय त्यांच्याकडनं असणार आहे. बघा मित्रांनो, चांगली सुविधा चालू आहे, तुम्ही बघू शकता. चला आता आपण जाऊया पुढे पुढे तुम्हाला आरोग्य केंद्र दाखवतो तिकडं. आता आपण जातोय मित्रांनो जिथं आरोग्य केंद्र बनवतात, हॉस्पिटल वगैरे आहेत, डॉक्टर वगैरे येऊन बसलेत. येणाऱ्या भाविकांसाठी गावागावावरनं भाविक येतात आणि हे येतात भीम अनुयायी चांगले डॉक्टर वगैरे सगळी सुविधा आहे, तेच मला दाखवतो. तर चला आपण जाऊया तिथे. चला, हे आता शिवाजी पार्कमध्येच मी आता, तर चला आपण जाऊया तिकडे. हे बघा मित्रांनो, जे मंडप तुम्ही बघतायत ना, हे बांधलेले जे मोठमोठे मंडप आहेत ती चार चार बांधतात, दरवर्षी बांधतात. यावर्षी पण चार मंडप त्यांनी बांधलेले आहेत, कारण जनताच तेवढे येते, भीमा अनुयायीच तेवढे येतात, तर काय करणार, त्यांच्यासाठी सुविधा केली पाहिजे. तेही कमी पडतात, त्यांनी दहा दहा बांधले तरी ते कमी पडतील, पण आता जेवढं त्यांच्याकडून होईल ते करतात. बघू शकता कामाची तयारी, सहा डिसेंबरची तयारी, महामानवाला अभिवादन करण्याची तयारी खूप जोरासोरात चालू आहे, पाहू शकता. हे बघा, ही फवारणी चालू आहे. फवारणी कसली आपण जवळ जाऊन बघूया. ही मस्ट कॉईन म्हणजे काहीतरी मच्छर वगैरे मारायचे असेल वाटते, बघू शकता. महानगरपालिका खूप सुविधा करत आहे ते येणारा भीम अनुयायांसाठी. हा मच्छरचंच आहे वाटते, कारण हे बघा इथं गवतं वगैरे कचरा वगैरे साफ करणं चालू आहे महानगरपालिकेतर्फे, मुंबई महानगरपालिका.
आता आपण बघणार आहोत महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम्ही आता महाराज बघितले मित्रांनो, ज्या महामानवांनी कधी जातीवाद केला नाही तर आपण कोण त्यांच्या नावाने जातवाद करणार आहे. प्रत्येक महापुरुषांना आपण जातीमध्ये वाटून घेतले तर हे फार चुकीचं आहे. प्रत्येक महापुरुष एकाच विचाराचे होते, एकाच पंथाचे होते. बुद्धांनी गौतम बुद्धांना संत तुकाराम महाराजांनी गुरु मानलं, गुरु संत तुकाराम महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी गुरु मानलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना महात्मा फुलेंनी गुरु मानलं आणि महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अण्णाभाऊ साठे यांनी गुरु मानलं. मग आपण का भांडतो, का आपल्या आपस आपसमध्ये जातीवाद करतो? तर हा जातीवाद आपण नष्ट केला पाहिजे. तर सगळ्यांनी एकीने राहिले पाहिजे आणि राजकारणी लोक भडकवू देतात, त्यांच्या नादी न लागता आपण आपली एकी मजबूत ठेवली पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे. नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संत तुकाराम महाराज, जय फुले, Jay Bhim, जय अण्णाभाऊ साठे, जय लहुजी. गावावरनं आलेले भीम अनुयायी देशभरातून सगळ्या अजून पण येणं चालूच आहे. चला हे बघा मित्रांनो, इथेच ते आरोग्य सेवा असते उपलब्ध. त्यांचाही स्टॉल वगैरे लावणं चालू आहे, बघू शकता. आणि हे महामानव महानगरपालिकेतर्फे केलेली सुविधा बघू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप छान सुविधा केलेली आहे. अजून पण चालूच आहे काम त्याचं. आज दोन तारीख आहे, तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं मी दोन तारीख आहे, तरी सांगतो बार बार. हे बघा, बघू शकता बाबासाहेबांचा संविधान देताना फोटो लावला आणि महापरिनिर्वाण निर्मिता लावला आहे. इथं पोलीस वगैरे बसतात या ठिकाणी आणि या ठिकाणी डॉक्टरची सुविधा वगैरे आणि इथं बाहेर देशातून बाहेर गावातून आलेल्या लोकांसाठी सुविधा ते तुम्हाला सांगितलेच आहे मी. तर चला आता आपण निघूया घरी. हा ब्लॉग तुम्हाला आजच्या आजच येईल दोन तारखेलाच. चला. सो फायनली गाईज, कसा वाटला ब्लॉग? तुम्हाला दाखवलं मी किती तयारी झाली, काय झाली. आपण बाबांचं दर्शन पण घेतलं आहे आणि शिवाजी पार्क बघे मध्ये बघितलं आहे आपण किती जण आलेत, काय आलेत बाहेर देशातून, देशभरातून, म्हणजे पूर्ण बाहेर चैत्यभूमीवर शिवाजी पार्कवर लोक येत आहेत. येणं चालूच आहे एक तारखेपासून. आपण व्हिडिओ शूट करतोय दोन तारखेला, लेट झालं व्हिडिओला. तर कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला असेच व्हिडिओ आपला अपडेट तुम्हाला देत राहील. आता हे तुम्हाला तीन किंवा चार तारखेला तुम्हाला अपडेट मिळेल, चार तारखेला अपडेट मिळेल आणि डायरेक्ट सहा डिसेंबरला तुम्हाला अपडेट मिळेल आपल्या चॅनलवर. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. नमो बुद्धाय, Jay Bhim. कमेंटमध्ये विनम्र अभिवादन बाबासाहेबांना करा, एवढंच. चला, नमो बुद्धाय, Jay Bhim, बाय.